नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल. वाल्मिकी समाजामध्ये सर्वात मोठा साजरा होणारा सण म्हणजे गोगानवमी. श्रावण महिन्यामध्ये साजरा होणारा हा सण आहे. या सणानिमित्त अकोला शहरातील विविध प्रभागामधील वाल्मिकी समाजातील नागरिकांनी पालखी काढून हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळी पालखी सोहळ्यात आलेल्या नागरिकांना गोहर परिवाराच्या वतीने भोजनदान करण्यात आले. त्याचबरोबर नंदू सारसर यांच्या वतीने शिरा वाटप करण्यात आला व महाकाल संघटनेच्या वतीने पाणी वाटप करण्यात आले.
नमस्कार, महाराष्ट्र विजय न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण अकोला येथील आहोत आणि खूप मोठा उत्सव हा वाल्मिकी समाजाचा आपल्याला पाहावयास मिळतो. एरिया एरियामधून त्यांच्या ज्या छडे असतात, जे गोगानवमी जन्मोत्सव असतो, तो हा मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला अकोल्यामध्ये पाहावयास मिळतात. आणि आपल्यासोबत सन्माननीय महाकाल संघटनेचे अध्यक्ष आहेत, त्यांच्याशी आपण या सणाविषयी जाणून घेऊ आणि त्यांच्याशी बोलू आपण त्या विषयावर की हा नेमका सण कशा प्रकारे साजरा केला जातो. आणि महाकाल संघटनेचे अध्यक्ष आपल्या सोबत आहेत गोंटूभाऊ गोडाले. सर जी, आप इस त्योहार के बारे में क्या कहना चाहिए?
सभी भक्तों को जय श्री महाकाल. रतन गोगा जी नवमी की सभी भक्तों को हार्दिक हार्दिक शुभकामनाएं. और हर साल की तरह इस साल भी गोगा नवमी बड़े ही उत्सव के साथ में अकोला शहर में मनाया गया है. तो सभी जितने भी गोगा नवमी के अंदर गांव से, बाहर गांव से, अकोला शहर के जितने भी भक्त लोग हैं, उनको हर एक को अकोला की ओर से और महाकाल संगठना की ओर से हार्दिक हार्दिक शुभकामनाएं, हार्दिक हार्दिक जय श्री महाकाल.
नमस्कार, महाराष्ट्र विजय न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण अकोला येथील गणेश घाट या क्षेत्रामध्ये आहोत आणि वाल्मिकी समाजाचा हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्या छडीचा उत्सव आपल्याला इथं पाहावयास मिळत आहे. त्याचप्रमाणे आपल्यासोबत नंदू सारसर साहेब आहेत. यांच्या वतीनं हा इथं शिरा वाटण्याचा जो कार्यक्रम आहे तो त्यांच्या वतीने इथं साजरा केला जातो. आपल्यासोबत नंदू सारसर साहेब आहेत, त्यांच्याशी आपण या सणाविषयी, या छडीबद्दल जाणून घेऊ. सर जी, आपके चैनल में बहुत बहुत स्वागत है. इस त्योहार के बारे में आप क्या कहना चाहेंगे?
ये हमारे बुजुर्गों से चले आ रहे गोगा नवमी उत्सव गोकुलाष्टमी के दूसरे दिन मनाया जाता है और अकोला शहर में हमारे वाल्मीकि समाज के, सुदर्शन समाज के सभी भाई बहन बंधु सभी मिलके बहुत हर्ष उल्लास से ये त्योहार मनाते हैं और हम हमारे से जो भी बनता है सबका स्वागत और गोगा नवमी के उत्सव पे भंडारा और प्रसाद के निर्मित अच्छे अच्छे व्यंजन बना के सब वितरित करते हैं. सर्वधर्म समभाव ऐसा हमारा त्योहार है और सभी भाई बहन हमारे त्योहार में शामिल होके हमारे को सहकार्य करते हैं.
कितने साल से आप ये त्योहार मना रहे हैं?
हमारा मेरा अभी जब से मैंने चालू किया वो आज 15 साल मेरे को हो गए यहाँ पे 15 साल से मैं बाबा की सेवा में लगा हूँ और ये कार्य के लिए हमारे को बाबा की मेहर रहती। हर वर्ष की तरह जो हमसे बनता है वो सब हम करते। आने वाली जितनी झांकियाँ हमारे अकोला शहर में 18 झांकियाँ निकलती प्रत्येक मोहल्ले से और उस उपलक्ष्य में सभी शहरियों का उनका स्वागत करके हमारे दिल को बहुत अच्छा लगता है।
हर एरिया के अंदर से आपली जो छड़ी निकलती है, कितनी लगभग ये त्योहार के अंदर छड़ी निकलती है?
टोटल पूरे 18 भगत करके हमारे झांकियाँ बनाते हैं और बिठाते हैं और उनको अलग अलग रूप, अलग अलग झांकी, अलग अलग बाबा के नाम से प्रसिद्धि करते हैं और उनकी झांकियाँ घुमा के पूरे अकोला शहर में घुमा के एक गोगा नवमी उत्सव हमारा जो गणेश घाट पे समाप्त होता है। यहाँ आके सब एकत्रित जमा होके उनका विसर्जन कर देते हैं।
हे होते आपल्यासोबत गणेश सारसर साहेब, की त्यांनी आपल्याला पूर्ण माहिती या छडीबद्दल दिलेली आहे आणि कशा प्रकारे हा सण उत्सव एवढ्या वर्षामध्ये त्यांचा नित्यनियमाने चालू आहे आणि पूर्ण त्यांचं मार्गदर्शन जे आहे की समाजासाठी कुठलाही समाज असो, कुठल्याही प्रकारचा भेदभाव त्याच्यामध्ये केला जात नाही आणि नित्यनियमानं ते त्यांच्या शिरा वाटप हा त्या कार्यक्रमात केला जातो. कॅमेरामॅन सोबत न्यूज रिपोर्टर विजय रमेश कुचे.